खंडणी विरोधी पथक, गुन्हे शाखा, ठाणे शहराने मोबाईल ॲपद्वारे कर्ज घेतलेल्या व्यक्तींना आणि त्यांच्या नातेवाईकांना त्रास देणाऱ्या टेलिकॉल सेंटरचा पर्दाफाश केला आहे. तसेच ग्राहकांच्या नावाने सिमकार्ड काढून फसवणूक करणाऱ्या VI कंपनीच्या प्रतिनिधीला अटक केली आहे. चितळसर मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये दाखल गुन्हा करण्यात आला असून फिर्यादीला विविध मोबाईल नंबरवरून कॉल करून अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली असल्याचा प्रकार समोर आला आहे. तसेच अश्लील भाषेत बोलून त्याला त्रास दिल्या प्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तांत्रिक विश्लेषणाद्वारे आरोपी मंगेश हरेश सुतारे याला बोलावून त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने मोबाईल नंबर कधीही घेतले नसल्याचे सांगितले. या प्रकरणी wireless connect mini stores, Andheri पश्चिम येथील VI कंपनीचा प्रतिनिधी राहुल कुमार टिळकाद्री दुबे याला चौकशीसाठी बोलावले असताना त्याने ग्राहकांच्या नावाने सिमकार्ड काढून टेलिकॉल सेंटरला दिल्याचे सांगितले. त्यानुसार loan recovery telecall centre Citizen Capital येथे छापा टाकून कॉल सेंटरचे मालक शुभम ओझा आणि टेलिकॉलर अमित पाठक यांना अटक करण्यात आली आहे. या आरोपींनी फिर्यादीला कोणतेही कर्ज घेतले नसतानाही त्रास दिलाय. आरोपीकडून कॉम्प्युटरमधील 4 SSD hard disk, एक GSM gateway, एक TP link कंपनीचा 24 पोर्ट स्विच, एक राऊटर, 3 मोबाईल असा एकूण 77,300 रुपये किमतीचा माल हस्तगत केला आहे. या प्रकरणाचा तपास सहपोलीस निरीक्षक सुनील तारमाळे, खंडणी विरोधी पथक, गुन्हे शाखा, ठाणे शहर हे करत आहेत. ठाणे शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की अशा प्रकारे लोन रिकव्हरी टेलिकॉलर सेंटरमधील व्यक्तींकडून त्रास दिला जात असल्यास संबंधित पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करावी.
आपल्याकडं चितळसर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे 504, 506, 509. या अनुषंगानं खंडणी विरोधी पथक, गुन्हे शाखा यांच्याकडं कंप्लेंट आली होती की कंप्लेंटला अर्वाच्य भाषेमध्ये एका अननोन कॉलरने शिवीगाळ केलेली आहे अश्लील भाषेमध्ये. त्या अनुषंगानं तपास करत असताना हा सिमकार्ड प्रोव्हाइड करणारा आपण पहिल्यांदा त्याच्यामध्ये ताब्यात घेतला, राहुल दुबे नावाचा. तर हा सिमकार्ड असं लक्षात आलं की हे ना बोगस सिमकार्ड एका सिटीजन कॅपिटल नावाच्या कंपनीला, जी कॉल सेंटर आहे त्याला त्यांनी प्रोव्हाइड केलेला आहे. त्याच्यामध्ये अशी माहिती आली की 25 जवळजवळ सिमकार्ड यांनी बोगस तयार करून या सिटीजन कॅपिटलला दिलेले आहेत. या तपासामध्ये सिटीजन कॅपिटल ही भाईंदर बेस एक कॉल सेंटर आहे आणि याच्याकडे तपास केला असता अमित पाठक नावाचा तो जो त्याचा एम्प्लॉई आहे आणि शुभम ओझा नावाचा ओनर आहे यांनाही आपण आरोपी केलेला आहे. सिटीजन कॅपिटल ही जी कॉल सेंटर आहे, स्लाइस फायनान्स, कोटक बँक आणि IDFC bank यांच्यासाठी रिकव्हरी एजंट म्हणून काम करत होतं आणि याच्यामध्ये बोगस सिमकार्ड असल्यामुळं त्याचा फायदा घेऊन त्या एम्प्लॉईने कंप्लेनंटला अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केलेली आहे, जेणेकरून त्याला असं वाटलं की आपला आयडेंटिटी डिस्क्लोज आहे, म्हणजे डिस्क्लोज होणार नाही. त्यामुळे आपण याच्यामध्ये तपासामध्ये तो कन्सर्न अमित पाठक नावाचा एम्प्लॉई, शुभम ओझा त्याचा ओनर आणि हा सिमकार्ड प्रोव्हाइड करणारा राहुल कुमार दुबे या सर्वांना अरेस्ट केलेला आहे. आणि याच्यामध्ये आणखीन काही सिम आणखीन यांनी इश्यू करून घेतलेले आहेत का याचाही तपास चालू आहे. याच्यामध्ये फायनान्स कंपनी ज्या आहेत त्यांनी डेटा कुठल्या बेसिसवर यांना प्रोव्हाइड केलेला आहे याचे लिगल आस्पेक्टसुद्धा तपासणं चालू आहे. त्याच्यामध्ये सुद्धा कायदेशीर कारवाई आम्ही करत आहोत.